राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक दहा मधून पोपोटराव जेजूरकर यांनी आता प्रचारात आघाडी घेतली आहे प्रभाग क्रमांक दहा मधील विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पोपोटराव जेजूरकर यांच्या घड्याळ्या निशाणीवर मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करा असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे दरम्यान पोपोटराव जेजूरकर यांनी प्रभाग क्रमांक दहा पिंजून काढला असून प्रभाग क्रमांक दहाच्या सर्वांगण विकासासाठी मी उमेदवारी करत असल्याचं पोपोटराव जेजूरकर यांनी अटलनुशे बोलताना सांगितलं आहे छान आणि नागरिकांचा एवढा उत्सव पाहून असं वाटतं आहे की आता मी निवडून आल्याशिवाय राहणार नाही कारण नागरिकांनीच मनावर घेतलेलं आहे कारण हे जे इलेक्शन आहे ही आता नागरिकांची निवडणूक झालेली ही माझी निवडणूक राहिलेली नाही कारण इतकं मनावर घेतलं आहे मी भारावून गेलो अशा गोष्टीमुळं का मी आयुष्यात पहिल्यांदाच इलेक्शनला उभं राहिलो परंतु असा प्रतिसाद मला मी किती माझ्या मित्रांचे किती प्रचार केले होते त्याप्रेडात मी पाहायचो पण तरी पण असा काही प्रतिसाद कधी मला कोणाचा दिसला नव्हता तेवढा प्रतिसाद मला दिसू राहिला त्याच्यावर मी नागरिकांचे धन्यवाद म्हणतो आणि सगळ्यांना विनंती करतो की पंधरा तारखेला असाच विश्वास राहू द्या आणि पंधरा तारखेला मला निवडून द्या स्वर्गोस मतानेच विनंती करतो धन्यवाद जय महाराष्ट्र आल्यानंतर प्रभागामध्ये आपण निवडून आल्यानंतर नेमके कोणते विकास मुद्द्यांवर आपण भर देणार आहात मी पहिला प्रश्न तर मी सांगितला की मी हंडा मोर्चा काढला होता तर हंड्या मोर्चामध्ये जेव्हा अंडा मोर्चा काढल्यानंतर त्यानंतर त्या हंडा मोर्चा काढल्यानंतर थोड्या दिवस शांत पाणी आलं त्यानंतर परत पाण्याचा प्रॉब्लेम जो झाला पाण्याचा पहिले प्रश्न सॉल्व करेन कारण माझ्या माता भगिनींना जो पा पाण्याचा प्रश्नाचा त्रास होतो त्या पाण्यामुळे त्रास होतो पाणीच भेटत नाही तर तो प्रश्न पहिले मी सॉल्व करेन त्याच्यानंतर मी अशोकनगरला जी वाहतुकीची कुंडी होती आणि तो भाजीबा भाजी मार्केट पशी का जे अर्धा अर्धा एक एक तास म्हणून आटकून राहतो त्या ट्रॉफिकमध्ये तर त्याच्यासाठी मी पहिले तिथं एक उड्डाणपूल बनवी त्या उड्डाणपुलामुळं का जेणेकरून अशोकनगरची ट्रॉफिक जी आहे ती कमी होऊन जाईल आणि वरच्या वरतून श्रमिक नगर जाणारे किंवा इकडं आपल्या जाधव संकुल येणारे हे जे वाहन आहे हे वरतून उड्डाण जातील म्हणजे जेणेकरून तिथला ट्रॉफिकचा प्रश्न सुटून जाईल आणि राहिला रस्त्यांचा विषय तर आता तुम्ही पाहता इथंच बघा किती कसा रस्ता आहे इथं जेव्हा मी प्रचार करत होतो तेव्हा नागरिक मला सांगत होते का बाई इथं प्रचार तुम्ही साहेब तुम्ही आले परंतु तुम्ही निवडून आल्यानंतर पहिल्यांदा आमच्या रस्त्याचं काम करा कारण आम्हाला याच्यातून पावसाळ्यामध्ये इतका त्रास होतो का काही लिमिट नाही त्याला तर मी पहिले त्या रस्त्याचं बी काम आल्या आल्या चालू करील प्रचार करत असताना काही नागरिकांनी आपल्याला दहशतमुक्त प्रभाग करण्याचं सुद्धा सांगितलं होतं त्यांनी सांगितलं का हा प्रभाग आपला फार दहशत निर्माण झाली या प्रभागामध्ये तर आता पोलिसांनी जे कायद्याचा बाले किल्ला के केला आपला तर नाशिक जिल्हा कायद्याचा बाले किल्ला तर त्याच्यामुळं दहशत कमी झाली ही दहशत अशीच राहिली पाहिजे याच्यासाठी परत गुंडपर्व तिथून लोक निवडून यायलाच नाही पाहिजे असं नागरिकांचं म्हणणं आहे ते म्हणतात का तुमच्यासारखे साधे सह धार्मिक माणसं निवडून आले पाहिजे जेणेकरून इथली दहशत कमी होऊन जाईल आणि ही कायम जसं आता आलबेल वातावरण आहे तसं वातावरण राहील सर्वात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवत आहे तुमच्या प्रचारासाठी समीर भुजबळ असतील छगन भुजबळ असतील प्रचारासाठी कधी येणार आहे येणार आहेत ना आज समीर भाऊ येणार आहे साहेब पण येणार आहे आणि परत नरे परत फोस्कर तात्या हे सगळे जे आहेत आमच्या राष्ट्रवादीचे मोठमोठे नेते ते सगळे प्रचारासाठी येणार आहे आज आज त्यांनी हॉफिसच्या उद्घाटनाला पण येणार आहे आणि परत शनिवारच्या दिवशी मोठी सभा ठेवली आपण त्या सभेला बी सर्व नेते म्हणजे हजर राहणार आहेत तुषार ढेपले अटल न्यूज नाशिक